दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर. पुरातन काळातील महादेव मंदिर. काय करायचं? कुणीकड? कोणत्या देवबाप्पाला? हां, कोणत्या देवबाप्पाला जायचं? हां, बालूमामा हनुमानकड आणि दत्तांच्याकड. चला आता आपण आपल्या गावातल्या देवळात जाऊया. चला नरसिंह सरस्वती मंदिर येथे. चल चला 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 ये की मी निघालोय ना ये. नरसिंह सरस्वती मंदिर येथे. चला तुम्हाला दाखवतो आमचं मंदिर कसं आहे ते. चला ये की इकडं. होतं इथं पाणी साचते म्हणून पाऊस पडायला चालू झालेला आहे आपल्या गावामध्ये. आणि रस्ता बघा, पाहू शकता रस्ता. हां, दत्तगुरूकडे जाऊया पहिल्यांदा. बरं बरं, दत्तगुरूकडे जाऊया. दत्तगुरूकडे जाऊया होय. बरं बरं चालतंय. पहिल्यांदा आपण नरसिंह सरस्वती मंदिर येथे जाणार आहे का नाही बाळा? हे आहे आपलं मारुतीचं मंदिर समोर. पहिल्यांदा आदित्य म्हणती दत्त मंदिरकडे. इकडं आहे मित्रांनो दत्त मंदिर, नरसिंह सरस्वती मंदिर का नाही बाळा? हे रस्ता कुठं आलाय हे बघा. आणि पाऊस लागायला आहे म्हणून आपण छत्री घेतलेली आहे. हं? होय, हे आलं आपलं नरसिंह सरस्वती मंदिर. हे बघा, पाहू शकताय. हं? तू छत्री धरलीस की बाळा. हां हां हां, हे आहे नरसिंह सरस्वती मंदिर. चला आतमध्ये. ओके. श्री गुरुदेव दत्त. पाया पडायचं तसे काय करायल्यास त्यामुळं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा गुरु दत्तात्रेया श्रीपादराया नरसिंह सरस्वती येते. हे आहे श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची मूर्ती. श्री गुरुदेव दत्त. आज आहे गुरुवार, दर्शन घेऊ शकता तुम्ही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा गुरु दत्तात्रेया श्रीपादराया नरसिंह सरस्वती यतिराया. आला हो माझा अवधूत पाही पडावा गरजत, या जाग्याची महिमा गोकुळा उतरले रामा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा गुरु दत्तात्रेया श्रीपादराया नरसिंह सरस्वती यतिराया.
आनंद महाराज देवळेकर यांचा फोटो. हार आहे काय? तुझं पाया पड दे पापा कर. अजून इकडे आहे मी इकडे आहे मित्रांनो शेजघर. म्हणजे इथं जे आपल्या इथं मंदिरमध्ये पहिली मूर्ती होती ती मूर्ती आहे बघा, श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची. पाहू शकताय तुम्ही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, गुरु दत्तात्रेया श्रीपादराया, नरसिंह सरस्वती यतिराया. आला हो माझा अवधूत पायी पडावा गरजत या जाग्याचे महिमा गोकुळ अवतरले रामा. असा आहे मित्रांनो आपल्या गावातील नरसिंह सरस्वती स्वामी महाराज मंदिर. सर्व सुविधा आहेत. आता इकडं यात्री निवास चालू आहे. पुरातन काळातील महादेव मंदिर मित्रांनो आमच्या गावातील. तर लाईट गेलेली आहे त्यामुळं आतमध्ये काय स्पष्टपणे दिसत नाही. हे बघा, पाची पांडव यांनी बांधलेलं आहे. आणि इकडं आहे श्री नरसिंह सरस्वती मंदिर. आतमध्ये पाया पड देवबाप्पांच्या. ओम नमः शिवाय शिव शंभो शिव शंभो शिव शंभो शिव शंभो. इकडून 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 इकडून. हे आहे मित्रांनो महादेव मंदिर. काय आता लाईट गेलेली आहे त्यामुळं त्यामुळं दाखवता येणार नाही. हे बघा पुरातन काळातील महादेव मंदिर. चल पाया पड बाळा, पाया पडा. ओम नमः शिवाय कसं म्हणायचं? ओम नमः शिवाय शिवशंभो शिवशंभो. लाव, मला लागणार आणि तुला? हां तू लाव. हां लाव, चला आले की. ओम नमः शिवाय शिवशंभो हर हर महादेव दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. लाव की बास, लय कशाला तेवढेच लावत्यात आम्हाला पण. ओम नमः शिवाय शिवशंभो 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 हर हर महादेव. हां मित्रांनो यात्री निवासचं काम चालू आहे बघा. लवकर रे. इकडं मित्रांनो यात्री निवास श्री नरसिंह सरस्वती मंदिरचं यात्री निवास चालू आहे. बांधकाम आता चालू होणार आहे, त्यामुळं आता जे सी बी आहे बघा आलेलं आहे.